सांसद आदर्श ग्राम अडगाव बुद्रुक येथील लाभार्थी मनोज खोब्रागडे यांना रोजगार हमी योजनेअंतर्गत कुक्कुटपालन करण्यासाठी कुक्कुट शेड ग्रामपंचायत मार्फत बांधून देण्यात आले व त्यांनी स्वतः ग्रामरोजगार सेवक मोरेश्वर दिवटे यांच्या मार्गदर्शनाखाली शेडचे बांधकाम व कुक्कुटपालन करण्यासाठी पक्षी आणले व त्यांच्यावर संगोपन सुरू आहे. तरी अडगाव बुद्रुक ग्रामपंचायत सदस्य कल्याणी दिवटे व प्रफुल्ल परिमल व मंगेश परिमल यांनी व ग्रामरोजगार सेवक यांनी संबंधित लाभार्थी यांना शेतीला जोडधंदा म्हणून कुक्कुटपालन व्यवसाय व पशुपालन व्यवसाय करणाऱ्यांपुढे यावे असे आवाहन करीत आहे. तसेच प्रशासनाने अडगाव बुद्रुक हे गाव मी समृद्ध तर गाव समृद्ध योजनेत गाव समाविष्ट करण्यात यावी अशी मागणी मोरेश्वर दिवटे यांनी केली आहे. कारण सर्वात जास्त कामे अडगाव बुद्रुक येथील ग्रामरोजगार सेवक मोरेश्वर दिवटे यांनी गावातील कामे केली आहे. सिंचन विहीर व खचलेल्या सिंचन विहीर, पांदन रस्ते, 200 घरकुल व वृक्ष लागवड, फळबाग लागवड अडगाव बुद्रुक येथील ग्रामरोजगार सेवक मोरेश्वर दिवटे यांनी माजी आमदार वीरेंद्र जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली कामे केली आहेत. त्यामुळे शासनाने आमचे गाव मी समृद्ध तर गाव समृद्ध या योजनेत समाविष्ट करून शरद पवार योजना अंतर्गत घर घर गोठा योजना राबविण्यात यावी अशी विनंती अडगाव बुद्रुक ग्रामरोजगार सेवक मोरेश्वर दिवटे व ग्रामपंचायत सदस्य कल्याणी जगदीश दिवटे, मंगेश परिमल तसेच प्रफुल्ल परिमल यांनी केली आहे. उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha news, Amravati.